Steno Maharashtra आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जिल्हा न्यायालय लिपिक तसेच शिपाईसाठी महत्त्वाचे प्रश्नसंच घेऊन आलेलो आहोत. ह्या आधीसुद्धा आपण बरेच व्हिडिओज बनवलेले आहेत, त्याचीसुद्धा प्लेलिस्ट अवेलेबल आहे. आपण जिल्हा न्यायालयाच्या पॅटर्नवर तसेच TCS पॅटर्नवर दोन्ही पद्धतीने व्हिडिओज बनवत आहोत. सर्वांनी ते व्हिडिओज पाहून घ्या. अजून अधिकृतपणे ठरलेले नाही की परीक्षा TCS घेईल किंवा स्वतः कोर्ट घेईल, त्यामुळे आपण जोपर्यंत अधिकृत माहिती येत नाही तोपर्यंत दोन्ही पद्धतीने प्रश्न पाहणार आहोत. तसेच नवीन अपडेट मिळाल्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला लगेच कळवले जाईल. असेच आजचे प्रश्न तुम्हाला आवडल्यास नक्कीच कमेंट्स करून सांगा, तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. खालीलपैकी कोणत्या वाकाटक राजाच्या मृत्यूनंतर वाकाटक साम्राज्याचे विभाजन झाले? उत्तर आहे प्रवरसेन पहिला. खालीलपैकी कोणते बंदर अरबी समुद्राची राणी म्हणून प्रसिद्ध आहे? उत्तर आहे कोची बंदर. 1983च्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेसाठी भारताचा कर्णधार कोण होता? तर आहे कपिल देव. खालीलपैकी गीता रहस्य या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर आहे बाळ गंगाधर टिळक. नांदूर मधमेश्वर बाबत खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील हा एक प्रचंड जलाशय आहे. दुसरा, हा गोदावरी आणि कादवा नदीच्या संगमावर आहे. 1 आणि 2 दोन्ही सत्य आहेत. महाराष्ट्राच्या 2020-21च्या वार्षिक आर्थिक सर्वेक्षणात नमूद केलेल्या मानव विकास निर्देशांक 2011नुसार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा HDI दर्जा कमी आहे? उत्तर आहे नंदुरबार. प्रश्न क्रमांक 8, पाली टेक्स्ट सोसायटीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर आहे 1881. ऋग्वेदातील स्तोत्रांना काय म्हणतात? तर आहे सूक्त.
खालीलपैकी कोणती शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे? तर आहे नगर परिषद. प्रश्न क्रमांक 11, जगातील सर्वात लांब महामार्ग बोगदा अटल बोगदा, जो मनालीला लाहुल स्पिती व्हॅलीशी वर्षभर जोडतो, त्याची लांबी किती आहे? उत्तर आहे 9.02 किलोमीटर. खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या जंगलात ट्युसाक तृण वाढते? उत्तर आहे उष्णकटिबंधीय काटेरी जंगले. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी कोणता अविषाक्त वायू आहे? म्हणजेच इंग्लिशमध्ये नॉन टॉक्झिक. उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. प्रश्न क्रमांक 14, शाळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे मिलिंद बोकील. मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार कक्षेत खालीलपैकी कोणती राज्ये येतात? महाराष्ट्र, गोवा हे दोन्ही राज्ये आपल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकारी क्षेत्रात येतात. त्यामुळे पर्याय 1 आणि 2 दोन्ही बरोबर आहेत. पुणे येथील आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेची स्थापना डॅश डॅशमध्ये झाली. तर आहे 1962. बालविवाहाबाबत गोपाळ गणेश आगरकर त्यांचे वर्तमानपत्र डॅश डॅशमध्ये परखड मते मांडत असत. उत्तर आहे सुधारक. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पोवाडा ही महाराष्ट्राची पारंपरिक लोककला आहे. तसेच सर्वात जुना उल्लेखनीय पोवाडा अग्निदासने केलेला अफजलखानाचा वध हा होता, ज्यात शिवाजी महाराजांची अफजलखानाशी झालेली चकमक नोंदवण्यात आलेली आहे. वरील दोन्ही विधाने बरोबर आहेत. खालीलपैकी कोणाला 2020 या वर्षाचा महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरवण्यात आले? तर आहे आशा भोसले. महाराष्ट्र सरकारकडून 2020-21 सालच्या गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने खालीलपैकी कोणाला गौरवण्यात आले? तर आहे उषा मंगेशकर. पद्मश्री शोभना नारायण या कोणत्या क्षेत्रातील गुरु आहेत? उत्तर आहे कथक. भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्ये आहेत? तर आहेत 11.
भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जातींची लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या डॅश डॅश टक्के इतकी होती. उत्तर आहे 11.8. प्रश्न क्रमांक 24. महाराष्ट्राच्या 2020-21च्या आर्थिक पाहणीनुसार 2019-20च्या खरीप हंगामात खालीलपैकी कोणत्या तेलबियांचे सर्वाधिक उत्पादन झाले? तर आहे सोयाबीन. प्रश्न क्रमांक 25. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रात झोपडपट्ट्यातील लोकसंख्या सर्वाधिक होती. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचा दशकातील लोकसंख्या वाढीचा दर देशाच्या 17.7% तुलनेत 16% होता. वरील दोन्ही विधाने बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 26. तिबेटी प्रदेशातील बोखूर चू जवळच्या हिमनदीपासून कैलास पर्वताच्या 4164 मीटर उंचीवर खालीलपैकी कोणत्या नदी प्रणालीचा उगम होतो? तर आहे सिंधू प्रणाली. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अनुसूचित जमातींची लोकसंख्येचे प्रमाण सर्वात जास्त आहे? तर आहे नंदुरबार. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या उत्क्रांतीचा माहितीचा एक प्रमुख स्रोत असलेले नाट्यशास्त्र खालीलपैकी कोणी लिहिले? तर आहे भरत. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार अखिल भारतीय स्तरावर साक्षरतेत महाराष्ट्र डॅश डॅश स्थानावर आहे. तर आहे 6व्या. जर परीक्षा TCSने घेतली तर अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये दिसतील आणि कोर्ट स्वतः घेतल्यानंतर आपण ह्या आधी व्हिडिओज बनवलेले आहेत, त्यानुसार प्रश्न येतील. 1857च्या उठावानंतर बहादूरशहाला डॅश डॅश येथील तुरुंगात ठेवण्यात आले. तर आहे रंगून. प्रश्न क्रमांक 31. खालीलपैकी कोणत्या सेवामधील व्यक्ती अर्थव्यवस्थेच्या तृतीय क्षेत्रांशी संबंधित नाही? उत्तर आहे वस्त्रनिर्माण कामगार. प्रश्न क्रमांक 32. राज्यांच्या दारिद्र्याच्या आकडेवारी 2011-12 नुसार खालीलपैकी कोणत्या राज्याने त्यांच्या लोकसंख्येपैकी 10-20% लोकसंख्या दारिद्र्य रेषेखालील नोंदवली नाही? तर आहे मध्य प्रदेश.
महाराष्ट्रातील वीज वितरणाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? मुंबईत वीज वितरणाचे जाळे महाडिस्कॉमचे आहे. विधान क्रमांक 2, टाटा पॉवर आणि अदानी इलेक्ट्रिसिटी याचे मुंबई उपनगरात वितरण जाळे आहे. खालील विधान फक्त 2 नंबरचे बरोबर आहे. शिरोडा समुद्रकिनारा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे सिंधुदुर्ग. भारतरत्न प्राप्त झालेले खालीलपैकी कोण महाराष्ट्रातील आहेत? तर आहे विनोबा भावे. जर विधानसभेच्या सरकारमधील निर्वाचित प्रतिनिधीची जागा राजीनामा किंवा त्याचा तिचा मृत्यू झाल्याने रिक्त होते, ते त्या रिक्त जागेसाठी घेतल्या जाणाऱ्या निवडणुकीस डॅश डॅश म्हटले जाते. उत्तर आहे पोटनिवडणूक. खालीलपैकी कोणते महारत्न CPSC आहे? उत्तर आहे गेल इंडिया लिमिटेड. प्रश्न क्रमांक 38, 1857च्या संघर्षात सहभागी झालेले रंगो बापूजी गुप्ते हे डॅश डॅशचे अधिकारी होते. रंगो बापूजी गुप्ते हे छत्रपती प्रतापसिंह यांचे अधिकारी होते. महाराष्ट्राच्या विधानसभेत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिले विधान, येथे 285 सदस्य आहेत. दुसरे विधान, महाराष्ट्र विधिमंडळाचे ते प्रथम सभागृह आहे. ह्यामध्ये केवळ 2 नंबरचे विधान हे बरोबर आहे, 1 नंबरचे विधान ह्या ठिकाणी चुकले. खालीलपैकी कोण प्रसिद्ध लढवय्या 1799 साली हातात एक नावाजलेली वुड्स स्टील तलवार घेऊन ब्रिटिशांशी लढताना मरण पावला? उत्तर आहे टिपू सुलतान. प्रश्न क्रमांक 41, बाऊल लोकसंगीत खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर आहे पश्चिम बंगाल. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात जिल्हा परिषद नाही? तर आहे मुंबई शहर. महानगरपालिकांबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिले विधान, महानगरपालिकेच्या एकूण सदस्यांची संख्या शहराच्या लोकसंख्येच्या प्रमाणात ठरवली जाते. दुसरे विधान, महानगरपालिकांची निवडणूक दर 5 वर्षांनी घेतली जाते. वरील दोन्ही विधान बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 44, महाराष्ट्राच्या 2020-21च्या आर्थिक पाहणीनुसार 2019-20च्या वर्षाच्या अखेरीस राज्याचे वनक्षेत्र राज्याच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या सुमारे डॅश डॅश टक्के होते. तर आहे 20.1%.
प्रश्न क्रमांक 45, खालीलपैकी कोणते अधातू खनिजांचे उदाहरण आहे? उत्तर आहे चुनखडी हे अधातू आहे. प्रश्न क्रमांक 46, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी किती लोक खेड्यात राहतात? तर आहे 68.8%. सामान्यतः अपाचक व्रण हा डॅश डॅश रोग आहे. तर आहे जीवाणूजन्य. पक्क्या बांधणीचे धरण असणारे भुशी धरण लोणावळ्यात डॅश डॅश नदीवर आहे. तर आहे इंद्रायणी. प्रश्न क्रमांक 49, कुतुबुद्दीन ऐबकने कोणत्या वर्षी त्याचा राज्यकारभार सुरू केला? तर आहे 1206. आजचा शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणता किल्ला महाराष्ट्रात नाही? तर आहे कांगडा किल्ला. आजचे हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्समध्ये सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच जिल्हा न्यायालयाच्या प्रत्येक भरती अपडेटसाठी आपल्या टेलिग्राम चॅनल Steno Maharashtra join करून घ्या. तसेच ह्या आधीच्या व्हिडिओसाठी प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे, ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. धन्यवाद.